श्री स्वामी समर्थ, नमस्ते. Jyoti's kitchen & recipes आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी उपवासाची रेसिपी बनवते आहे, थाळी बनवते आहे. त्यासाठी बघा इथे मी एक वाटीभर वरईचे तांदूळ भिजत घातले, धुतले आणि भिजत ठेवलेले. 2 ते 3 तास ठेवलं भिजत तरी चालेल आणि छान असे भिजले गेले आहेत. आता हे आपल्याला वाटून घ्यायचे. मी छोटं मिक्सरचं भांडं घेते आणि त्यामध्ये वाटून घेते. मी इथे छोटंवालं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि थोडंसं पाणी कमी केलंय हे तांदळामधलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आणि पहिलं जास्त घालायचं नाही. मी इथे बघा हे वरीचे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत. पाणी कमी घातलंय. बारीक आपल्याला वाटून घ्यायचे, जितकं शक्य होईल तितकं बारीक वाटून घ्यायचंय. इथे मी वरीचे तांदूळ एकदम बारीक असे वाटून घेतले बघा, एकदम बारीक वाटून घ्यायचं, दाणे नाही राहायला पाहिजे, वरीचे तांदूळ राहिले नाही पाहिजेत. आणि त्याच्यामुळे पाणी पहिलं कमी घालायचं आणि बारीक असं वाटून घ्यायचं. तर मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. पाणी पहिलं घातलं ना तर बारीक वाटले जाणार नाही ते, त्याच्यामुळे पाणी कमीच घालायचं. मी अजून याच्यामध्ये पाणी घालून घेते भांडं धुवून. मला पातळच घावणे बनवायचे त्याचे, वरीच्या तांदळाचे खूप छान होतात, त्यामुळे पातळच करायचंय. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. उपवासाचं मीठ घालते मी आता इथे. व्यवस्थित असं मीठ घातले त्याच्यामुळे ढवळून घेते. इथे बघा मीठ घातलं आणि व्यवस्थित असं ढवळून घेतलं आणि एवढं पातळ केलंय. आता मी हे घावणे बनवायला घेते. घावणे बनवायसाठी बघा इथे मी विड्याचा तवा ठेवलाय, विडा ठेवलाय आणि त्याला तेल लावून घ्यायचंय. मी नेहमी कांद्याने तेल लावते घावणे वगैरे बनवताना, आणि कसे उपवासाचे आहेत घावणे त्याच्यामुळे मी ब्रशने तेल लावते. ते पीठ आपण जे पाणी घालून घेतलेलं वरईचं घावना घालून घेते. एखादा मिनिट फक्त झाकण ठेवते. बघा 1 मिनिट झालं, 1 ते 2 मिनिटात असं झाकण ठेवायचं. मी आता झाकण काढून घेते. थोडंसं शिजू द्यायचं. झाकण ठेवल्यामुळे कसं वरून पण असं चांगलं शिजलं जातं, त्यामुळे झाकण ठेवायचं. बघा मी घावना घातलेला आणि थोडंसं मी असं उचलून घेते आणि बघ मस्त आपलं वरईचा घावना तयार झालाय. आणि अशी मी ही आपली चाळण असते ना त्या चाळणीवर असं ठेवून देते. हे बघा अजून एक मी घावना घालून घेते. हा काढून घेतलाय, परत थोडंसं तेल लावून घेतलं. तेल पण जास्त नाही लावायचंय. खूप छान असे घावणे होतात हे आणि चवीला पण मस्त लागतात. 1 मिनिट मी झाकण ठेवून घेते. इथे बघा 1 मिनिट मी परत झाकण ठेवलं आणि काढून घेते. वरून थोडंसं सुकला ना की झाकण काढायचं असं आणि 2 मिनिटं, 1 ते 2 मिनिटं अजून शिजून घेते. ते बघा आपण घावणं आपला तयार झालाय. खूप छान असे होतात. त्याला बाजूबाजूने असं उचलून घ्यायचं. छान असे जाळीदार घावणे बघ, खूप सुंदर असे आपले घावणे तयार झालेत वरईच्या तांदळाचे. आता बाकी मी असेच घावणे बनवून घेते. इथे बघा वरईच्या तांदळाचे मस्त आपले घावणे लुसलुशीत जाळीदार तयार झालेत. असं जाळीवर ठेवायचं, त्याच्यामुळे चिकटपणा होत नाही आणि हवा निघून जाते. आपल्या इथे घावणे तयार झालेत. आता मी दुसरी रेसिपी बनवायला घेते. हे घावणे बाजूला ठेवते. आपले उपवासाचे घावणे तयार झालेत. इथे मी आता बटाट्याचं रायता बनवते. खूप मस्त वाटतं आणि झटपट होतं अगदी. त्यासाठी बघा मी ते 2 बटाटे उकडून घेतले आहेत आणि सालं काढून घेते. तुम्हाला जेवढं जास्त बनवायचं असेल ना तसं तुम्ही घ्या. त्या आता 2च बटाटे घेतलेत. नेहमी नेहमी आपण साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी करतो, अशी वेगळी रेसिपी एकदा करून बघा, छान वाटते आणि झटपट पण होते. इथे मी दोन्ही बटाटे सोलून घेतले. आता हे आपल्याला कापून घ्यायचे. अशा काचऱ्या करून घ्यायच्या, जास्त मोठ्या पण नाही ठेवायच्या. असेच मी आता हे बटाट्याच्या काचऱ्या करून घेते. इथे मी बटाटा असे कापून घेतले, काचऱ्या करून घेतले, जास्त पण जाड नाही ठेवले बघा, थोडेसे पातळ असे कापून घेतले. आता जाऊया आपण गॅसकडे. इथे गॅसवर मी पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढं तूप घालून घेते. इथे तूप आता वितळलं गेलंय आणि त्यामध्ये बटाटे कापून घेतलेले ते घालून घ्यायचे. थोडंसं किंचितसं मीठ घालून घेते. बटाट्याला मीठ लागलं की खायला पण छान वाटतात. ते उपासाचं मीठ घालून घेते मी, जास्त पण नाही घातलंय. बटाटा हा तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा, असा गुलाबी रंगावर येईपर्यंत. इथे मी आता हा बटाटा छान असा परतून घेते. इथे बघा मीडियम गॅसवर बटाटा मी असा तुपामध्ये मस्त फ्राय करून घेतलाय, लाल रंगावर असं, त्यामुळे खायला पण छान वाटतं. आता मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये हे काढून घेते. इथे आपला बटाटा फ्राय झालाय, तोपर्यंत मी इथे बाकी तयारी करते. त्यासाठी बघा इथे एक मोठं वाटी घेतली आहे, त्यामध्ये दही घालून घेते. 4 ते 5 चमचे दही घालून घेतलंय. आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची. इथे 1 चमचावर साखर घातली. साखर आणि दही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे बघा साखर घातली आणि दही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता जो आपण बटाटा घेतलेला ना फ्राय करून, तो घालून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे, ती घालून घेते. शेंगदाण्याचा कूट घालते 1 ते 1.5 चमचा एवढा. थोडीशी कोथिंबीर घालते. उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल चालत नाही घातलं तरीही चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. थोडंसं इथे मी भाजलेले जिऱ्याची पावडर घालून घेते, मस्त एक छान वाटतं खायला. आणि मिक्स करून घेते. ते बघा मस्त आपले बटाट्याचं इथे रायतं तयार झालंय. खूप छान असं चवीला मस्त वाटतं खायला आणि सोपं आहे बनवायला एकदम. इथे हे मी बाजूला ठेवते. आता दुसरी रेसिपी करायला घेते.
इथे आपले बटाट्याचं रायतं तयार झालंय. मी आता इथे केळं घेतलंय आणि केळ्याची कोशिंबीर बनवते. खूप मस्त वाटते खायला, एकदम साधी सोपी रेसिपी आहे, करायला तेवढीच अशी आणि खायला मस्त आहे. तर मी इथे पहिलं केळं हे कापून घेते, बारीक बारीक कापून घ्यायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचंय. आता इथे सर्व केळं कापून घेते. बघा केळं कापून घेतलंय, त्याच्यामध्ये मी ते केळं कापून घेतलंय ते थोडंसं बाजूला ठेवते. ते मी दही घेतलंय, थोडीशी साखर घालून घेते, किंचितसं मीठ घालते, उपवासाचं मीठ घातलंय आणि केळं कापून घेतलेलं ना घालून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर घालते, मिक्स करून घेते. आपलं केळ्याचं रायतं तयार झालंय, छान वाटतं खायला. हे बाजूला ठेवते. मी दुसरी रेसिपी करायला घेते. ते बघा शेंगदाण्याची उसळ बनवते. त्यासाठी एक वाटी मी इथे शेंगदाणे भिजत घातलेले, 2 तास तरी भिजवून घ्यायचे आणि उकडून घेतले आहेत मी कुकरला. थोडंसं मीठ घातलं पाव चमचा आणि 3 सीट्या करून घेतले आहेत आणि उकडले गेलेत बघा शेंगदाणे असे. तर आता मी लगेच रेसिपी करायला घेते. मी शेंगदाण्याची उसळ बनवते, त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलाय, तर तूप घालून घेते. तसं आहे त्याच्यामुळे मी तुपाचा वापर करते, तेलाचा वापर केला तरीही चालेल. चांगलं गरम होऊ दे. तूप गरम झालंय, थोडंसं जिरं घालून घेते. मिरच्या कापून घेतल्या त्याही घालून घेते. जिरं आणि मिरची थोडंसं परतून घेते. शेंगदाणे आपण उकडून घेतलेले ना शिजवून, ते घालून घेते. थोडंसं पाणी आहे त्यामध्ये, मी उकडते वेळी थोडंसंच घातलेलं, अजून थोडंसं घालून घेते. गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून शिजवून घेते मी आणि सर्व आटून घ्यायचंय. बघा शेंगदाणे मी शिजत ठेवलेले आणि पण आता कमी झालंय. छान वाटते शेंगदाण्याची उसळ. मध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. उपासाला खात असाल तर घाला, नसेल खात तर नाही घातलं तरी चालेल. साखर घालते अर्धा चमचा एवढी. रंग येण्यासाठी फक्त मी थोडंसं मिरची पावडर घालून घेतली पाव चमचा. शेंगदाणा खाल्ल्यामुळे कसं पित्त होतं, ते पित्ताला बॅलन्स करण्यासाठी मी ते कोकम घालते आणि चवीला पण छान वाटते. 2 कोकम घेतले, असं तोडून घेते मी आणि घालते, मिक्स करून घेते. ते तसं मिक्स करून घ्यायचंय. साखर, मसाला आणि कोकम वगैरे लागलं गेलं पाहिजे. घेतलंय मी, थोडंसं ओलं खोबरं घालून घेते. आता एकदा ढवळून घेते मिक्स करून. जिरं वगैरे नसेल खात उपासाला, नाही घातलं कोथिंबीर तरी चालेल, पण अशी उसळ शेंगदाण्याची मस्त एकदा करून बघा, छान वाटते खायला. खोबरं घातले त्याच्यामुळे फक्त मी एक वाफ काढून घेते, ठेवते. आणि खोबरं घातलं, एक वाफ काढून घेतली, गॅस बंद करते. शेंगदाण्याची उसळ तयार झाली आहे.
आता मी काढून घेते. मस्त आपली उपवासाची थाळी तयार झाली आहे. खूप सुंदर आहे, एकदम पोटभरीचं आहे आणि झटपट होणारी आहे. इथे बघा वरईचे घावणे अगदी मऊसूत आणि एकदम छान असे झाले आहेत. पण नाही तुम्हाला की हे वरीचे घावणे असे बघा मऊ लुसलुशीत आहेत एकदम. खोबऱ्याची चटणी वाटून घेतली आहे. इथे आपली शेंगदाण्याची उसळ तयार झाली आहे, मस्त वाटते छान अशी. इथे केळ्याचं रायतं तयार झालं आहे. थाळी तयार झाली आहे. एकदम सोपी आहे बनवायला, खायला तितकीच पोटभरीचं आहे. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.